लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर कॉलनीतील सातपूरच्या राजाच्या गणेशाची हलगी, बँजो, ढोल ताशांच्या गजरात आरती संपन्न झाली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, त्याचबरोबर कानबाई माता मंडळ सातपूरचे ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते आरती झाली. लाडक्या गणरायाच्या आरतीसाठी संपूर्ण सातपूर कॉलनी नगरी यावेळी उपस्थित होती. सातपूरचे वैभव असलेल्या सातपूर कॉलनीतील सातपूर राजाच्या गणेशाचे ढोल ताशांच्या गजरात आरती उत्सव रोज पार पडत असतो. सामाजिक कार्यकर्त्यांनी सातपूरचा राज्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे, मार्गदर्शक धीरज शेळके, स्वागतोत्सुक दीपक लोंढे यांच्या कल्पकतेचं सातपूर परिसरातील नागरिकांमधून कौतुक केलं जात आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गणरायाला पुष्प अर्पण करून आरोग्य, सुखशांती, समाधान भक्तांच्या चरणी लाभू दे असे साकडे गणरायाकडनं घालण्यात आले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
आपण सगळे जमताय. आताच दोघांनी सांगितलं की गणेशोत्सव हा सर्वांचं प्रबोधन करण्यासाठी आणि सामाजिक एकता, त्यामध्ये देशाची एकता हा उद्देश ठेवून सुरू करण्यात आला. आज आपण बरेच वर्ष आपले मंडळ गणेशोत्सव साजरा करते. सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. तुम्ही सगळ्यांनी आनंदात गणेशोत्सव साजरा करा. सर्वांना चांगलं आरोग्य, धनसंपदा लाभो. त्याचबरोबर सर्व नियम कायदे आपण पाळा, सो that आपल्याला स्वतःला सुद्धा आणि समाजाला सुद्धा त्याचा त्रास कोणता होता कामा नये, एवढंच मी म्हणेन. बाकी नेहमी आम्ही तुमच्याकडे येतच असतो.
सातपूरचा राजा या गणेशोत्सव मंडळाच्या आरतीसाठी मंडळाने आम्हाला सर्व सभासदांना व सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना, कानबाई उत्सव समिती असेल, गुरुशिष्य जयंती उत्सव समिती असेल, त्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांना तुम्ही बोलावलं, मानपान दिला, त्याबद्दल सर्वप्रथम मंडळ मार्गदर्शक धीरज भाऊ शेळके यांचं नाव नुकताच यावर्षी धीरज भाऊ शेळके यांचं नाव नुकताच यावर्षी नाशिक पोलीस आयुक्त यांनी या मंडळाला मध्ये या मंडळाचं आपण स्वागत करायचं आहे. दरवर्षी हे मंडळ या सातपूर पंचक्रोशीमध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवत असते आणि त्याच्यातून समाज या मंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ खताळे असतील, मार्गदर्शक धीरजभाऊ शेळके असतील, त्याचप्रमाणे नानाजी लोंढे प्रकार नेत्यांच्या मार्गदर्शनासाठी हा जो कार्यक्रम गणपती उत्सव साजरा होतो, आज दिवसेंदिवस यांची उंची वाढतच चाललेली आहे. मी माझ्या अध्यक्ष गुरु शिष्य जयंती उत्सव समितीच्या अध्यक्ष व सर्व पदाधिकारी व मार्गदर्शन.
असतो ना तिथे ओळख असते. जेव्हा सगळेजण एकत्र येतात, एका दिलाने एका जुटीने एकत्र येतात, तिथं आपला समाज तयार होत असतो, तिथं आपली जनता किंवा नागरिक तयार होत असतात. त्याला नाव नसतं, ओळख नसतं. ही जेवढी मंडळी वरती आहे ही आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक आहे आणि यांच्याच मार्गदर्शनाने सातपूर भागामध्ये अनेक कार्यक्रम होत असतात. मी या ठिकाणी नलावडे साहेबांना सांगू इच्छितो की साहेब, ही सगळी मंडळी एकत्र आहे म्हणून सातपूरला शिवजन्मोत्सव असेल, आंबेडकर जयंती असेल, या सगळ्या मंडळीचं आपल्या सगळ्या आपण सगळेजण ज्याच्या निमित्ताने इथे जमलो ते आमच्या धीरज भाऊंच्या वतीने मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी.
मंडळ सर्व आमच्या सातपूरच्या राजाला आरतीचा जो मान आहे तो स्वीकारला, त्याबद्दल सर्व माझ्या बंधूंचे मनापासून आभार मानते आणि धन्यवाद देते. गणपती उत्सवाच्या सर्व नागरिकांना तसेच माझ्या खानदेश बांधवांना.
दरम्यान या आरती सोहळ्याप्रसंगी प्रकाश महाजन, माजी सभापती तसेच माजी नगरसेविका उषा शेळके, हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, पोलीस उपनिरीक्षक अश्विनी पाटील यांसह इतर पोलीस अधिकारी, त्याचबरोबर भगवान शिंदे, कानबाई मंडळाचे अध्यक्ष राजू पाटील, पदाधिकारी नाना वाघ, चेतन खैरनार, रिपाईंचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा माजी नगरसेवक प्रकाश लोंढे, खानदेश मराठा मंडळाचे सातपूर विभागीय अध्यक्ष राजू पाटील, सामाजिक कार्यकर्ते रमेश साळुंके, विजय तुपलोंडे, विजय वाडेकर, चेतन खैरनार, समाधान देवरे, हेमंत शिरसाट यांच्यासह सातपूरचा राजा मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Satpur.